नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दीपक व रम्या आणि वसुधरा यांनी सर्वांच्या समोर नंदनीला खोटे पाडलेले असते. त्यानंतर रम्या ही काव्याला बोलल्यामुळे घरामध्ये शांतता पसरलेली आहे. आता तिने मागितलेले 24 तासाची वेळ देखील उलटून गेली आहे. आता बघ मी तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर तिला कशी घराच्या बाहेर काढते ते. आणि तेव्हा सर्वजण हे चिंतेमध्ये पडलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही बाबाला बोलण्याचा प्रयत्न करते, तेव्हा बाबा बोलतात, खबरदार मला बोलशील तर, आता मी तुझे बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाहीस, आता यापुढे तुझे आणि माझे काहीच नाते नाही, असे बोलून बाबा तिथून रागाने निघून जातात. आणि तेव्हा काव्या व नंदनीला अतिशय वाईट वाटते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, आतापर्यंत माझी ताई ही सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होती आणि परंतु आज तिला सर्वांच्या समोर खोटे पाडलेले आहेत, परंतु मी असे होऊ देणार नाही. मी माझ्या ताईच्या सत्य बाजू काय आहे हे समजून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही विचार करत असते, माझ्या विरोधामध्ये वसू आत्याने एवढे पुरावे एवढ्या कमी वेळामध्ये आणलेस तरी कसे? तर त्यावेळेस दरवाजात आवाज येतो, मी सांगते कसे आले. आणि तेव्हा नंदिनी ही पाठीमागे वळून पाहते, तर त्या ठिकाणी वसुधरा व रम्या दोघे आलेले असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही कशाप्रकारे रम्या व वसुधराचा चेहरा सर्वांच्या समोर आणणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.